नमस्कार मंडळी, आज आपण कांदा भजी कशी बनवायची ते बघूया. बाहेर छान पाऊस सुरू आहे, यामध्ये कांदा भजी खायची मजा काही वेगळीच असते. सर्वप्रथम आपण कांदे कापून घेऊ व ते हाताने मीठ लावून मोकळे करून घेऊ. यासाठी मी 4 मोठ्या आकाराचे कांदे घेतले. कांदे छान लांब कापून झाल्यानंतर दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊ. 5 ते 6 लसूण पाकळ्या ठेसून घेऊ व त्या कांद्यामध्ये घालून घेऊ. यामध्ये हिरवी मिरची व कोथिंबीर घालून घेऊ व आता यामध्ये बेसन घालून घेऊ. बेसन थोडे थोडे करून घालायचे, पूर्ण एकदम टाकायचे नाही. व त्यामध्येच थोडासा ओवा हाताने क्रश करून घालून घ्यायचा. व आता यामध्ये जिरे घालायचे. यामध्ये लाल तिखट, हळद, मसाला व चवीपुरते मीठ घालून घ्यायचे. तिखट बेताने घालायचे. व हाताने छान मिक्स करून घ्यायचे. पाणी वापरायचे नाही, कांद्यालाच पाणी सुटते, त्यामुळे कांदे वापरायचे नाही. वाटल्यास थोडे वरतून बेसन घालायचे, कारण कांद्याला पाणी सुटते. मी येथे पूर्ण 1 वाटी बेसन वापरलेले आहे व पाण्याचा एकही थेंब यामध्ये घातलेला नाही, पाणी घालायचं नाही. कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचे व लो टू मीडियम फ्लेमवर भजे छान फ्राय करून घ्यायचे. भजी दोन्ही बाजूंनी कुरकुरीत होईपर्यंत त्याला छान परतून घ्यायची.
भजी म्हटलं का हिरवी मिरची आलीच. त्याच कढईमध्ये हिरवी मिरची थोडी फ्राय करून घ्यायची. भज्यांना हिरव्या चटणीशिवाय चव येत नाही, त्यामुळे आपण भज्यांसोबत हिरवी चटणी कशी बनवायची ते बघून घेऊ. मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी मिरची, कोथिंबीर, अर्धा लिंबाचा रस व थोडेसे मीठ घालून आपण ते मिक्सरच्या भांड्याला फिरून घेऊ. इथे आपली चटणी रेडी झाली. तयार आहे आपली कुरकुरीत भजी व त्यासोबत खायला हिरवी चटणी व हिरव्या मिरच्या.